नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी झटपट असा पुरणाचा स्वयंपाक कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता पहिल्यांदा आपण कुकर कुकर लावून घेणार आहोत. या कुकरमध्ये पुरणाची डाळ आणि वरणाची डाळ आपण कुकरच्या भा डब्यांमध्ये लावून घ्यायची आहे आणि त्या कुकरच्या डब्यावरच एक झाकण ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे उकडत लावायचे आहेत. तर बघा, आपले तीन वर वरण, पुरण आणि बटाटे हे तिन्ही कामं एकाच वेळेस होतात. असं कुकरमध्ये जर लावून एकाच वेळेस आपलं हे तीन तीन वस्तू शिजल्या जातात आणि झटपट होतं. आता कुकर आपण गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता मला भजी करायचे आहेत, पण घरात बेसन पीठच नव्हतं, त्यामुळं माझ्या लक्षात आलं नाही. मग मी आता काय केलं, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ थोडीशी भिजत टाकलेली आहे आणि ते कुकरची शिट्ट्या भिज होईपर्यंत आणि हरभरा चणा डाळ आणि डाळ भिजेपर्यंत मी आता कणिक भिजून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपली ही कणिकही भिजून झालेली आहे. तर चला तर मग आपल्या शिट्ट्या पण तोपर्यंत झालेल्या आहेत. आता मी बटाटे त्यातले काढून घेतलेले आहे आणि बारीक बारीक चिरून घेतले. आता आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी बटाटे चिरून घेतलेले आहे आणि या बटाट्यामध्येच आपल्याला खाली सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता या बटाट्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. मीठ हळद आपल्याला खालीच बटाट्यांना लावून घ्यायची आहे, कारण ब बहुतेक वेळा ही बटाट्यांना सर्व बाजूनी सारखी हळद आणि मीठ लागली जात नाही. आणि त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकली आहे आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपण बटाट्याला सारखे लावून घेऊया. तर बघा, आता आपण खालीच या बटाट्याला सर्व मसाले लावून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. आता ह्या फोडणीमध्ये मी फक्त कढीपत्ता आणि मिरची वापरणार आहे. तर बघा, आता आपण हे सर्व मसाले हाताने व्यवस्थित लावून घ्यायचे, त्यामुळं बटाट्याचे जे आपण फोडी केले आहेत त्याचा पण दबल्या जात नाही आणि व्यवस्थितही हलवता येतं. तर बघा मैत्रिणींनो, आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये मी अर्धी पळी तेल टाकलं आहे आणि फोडणी करून घेत आहे. आता ह्या फोडणीमध्ये मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता मिरच्या आणि कढीपत्ता आपण टाकून घेऊया आणि आता बटाटे आपण जे मसाले लावलेले बटाटे आहेत ते त्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा मैत्रिणी, अशी झटपट आपली ही बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता ती आपण बाजूला ठेवून घेऊ, बाजूला ठेवून देऊया.
आता आपलं कणिक भिजून झाली, बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे आणि आता आपण डाळ भिजत ठेवलेली आहे. आता आपली डाळ भिजत आहे. आता मी डाळ ही भज्यांसाठी भिजत ठेवलेली आहे आणि आता आपण तोपर्यंत वरण सारखं करून घेऊ. आता वरण पण आपलं सारखं झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण एकसारखं वरण करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पुरण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. पुरणाचे सर्व पाणी आपण या चाळणीमधून निथळून घ्यायचे आहे. तर बघा आता हे सर्व पाणी आपण पुरणाचे काढून घेतलेले आहे. तर बघा मी चाळणीमध्ये पुरण निथळायला ठेवलेलं आहे. सर्व पाणी त्याच्यातलं निघून जाईल आणि नंतर आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, आता गॅसवर मी एक कढई ठेवणार आहे. आता पुरणाला आपण चटका देऊन घेऊया. चटका देऊन घेणे म्हणजे त्याला साखर लावून व्यवस्थित पुरण असं शिजवून घेणे. आता गॅसवर मी नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे, कारण नॉनस्टिक कढईमध्ये पुरण हे खाली लागत नाही आणि व्यवस्थितही होतं. तर बघा आता त्याआधी मी थोडंसं एक चमचाभर तूप कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता तूप टाकल्यानंतर आपण त्याच्यावर आपण डाळ टाकून घेतलेली आहे आणि आता ही डाळ व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण डाळ परतून घेत आहोत आणि आता त्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. आता यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे. आता आपण साखर टाकून हे व्यवस्थित हलवून घेऊया. आता व्यवस्थित हलवून घेतलं आहे साखर टाकून. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. थोडं आता पुरण आपलं होत आलेलं आहे. त्यामध्ये मी वेलची पूड टाकून आपण अजून दोन पाच मिनटं ते परतून घेऊया. आता आपलं वरण पुरण जोपर्यंत पुरणाला चटका देतो तोपर्यंत आपण भज्याची डाळ वाटून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता बेसन संपलं हे लक्षात आलं नाही, मग त्यासाठी आपण अडवून बसायचं नाही, अशा प्रकारे काहीतरी आयडिया काढायची. तर बघा आता या यामध्ये मी मिर हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण हळद टाकून बारीक करून घेऊया. आता आपलं भाज्याचं पीठसुद्धा बारीक झालेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण आपलं भाज्याचं पीठही झालं. आता पुरण पण चटका दिला आणि ते मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण हा असा झटपट स्वयंपाक करत आहोत. अवघ्या पाऊण तासाच्या आतच आपला हा स्वयंपाक रेडी होत आहे. आता मी एक एक टोमॅटो घेतलेला आहे कोशिंबीर करण्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण कोशिंबिरीसाठी टोमॅटो चिरून घेऊया.
आता आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता याचं मी कोशिंबीर करून घेऊया. कोशिंबीरीसाठी मी त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि शेंगदाणा कूट टाकला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. तर आणि आपली आता कोशिंबीर तयार झाली आहे. त्याला फोडणी आपण नंतर देणार आहोत. आणि आता तोपर्यंत आपण भात लावून घेऊया. तर चला मैत्रिणींनो, आता आपण भात हा सगळ्यात शेवटी लावायचा, कारण तो गरम राहतो. आता मी गॅसवर भात कुकर ठेवलेला आहे. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कुरडई आणि भजे तळून घेऊया. भाताच भात जवळ शिजेपर्यंत आपल्या कुरडई तळून होत आहे. आता कुरडया तळून झाल्या, आता त्याच तेलामध्ये आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्याच तेलामध्ये भजे काढून घेऊया. आणि आता आता आपले भजे पण तयार झालेले आहेत. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये जे गरम तेल असतं त्यातलं तेल काढून ठेवायचं आणि त्या तेलामध्येच आपण फोडणी करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता त्या कढईमध्येच फोडणी करून आपण ती ती फोडणी कोशिंबिरीवर टाकलेली आहे. जे भजे काढल्यानंतर तेल उरलेलं असतं त्या तेलामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आणि ब तीच फोडणी आपण कोशिंबिरीसाठी वापरली आहे. आणि आता ते त्याच्यातली थोडी फोडणी कोशिंबीरीसाठी आणि थोडी फोडणी फोडणी आपण पुरणाचं सार करण्यासाठी वापरलेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये पुरणाच्या साराला फोडणी दिलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आणि आता आपला सार तयार झाला, कोशिंबीर तयार झाली. आता आपण पोळ्या पुरणाच्या पोळी तयार करून घेऊया. बघा मैत्रिणींनो, आता मी अगदी छोटे छोटे पुरणाच्या पोळ्या अशा तयार करून घेतलेल्या आहे. आणि आपण ह्या स्टीलची जाळी मिळते वांगे भाजायची, त्या जाळीवर आपण ह्या टाकून घ्यायच्या, त्यामुळं त्याची सर्व वाफ निघून जाते. तर बघा आता आपली पुरणाची पोळी पण होत आली आहे, झाल्या आहेत आणि भात पण रेडी आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आता अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. हे नैवेद्य मी ज्योतीसाठी तयार केलेला आहे. आज शुक्रवार असल्यामुळे मी हा नैवेद्य ज्योतीसाठी तयार केलेला आहे. आणि आता हा नैवेद्य देवा घरच्या देवांसाठी वाढलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे ज्योतीचा नैवेद्य आणि देव घरच्या देवांचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि आता हे जे नैवेद्य दाखवलेलं आहे ते ज्योतीचे एक सवाष्ण जेवायला येत असते, त्या सवाष्णीला हा नैवेद्य आपण द्यायचा असतो. आणि ही आरती जी करायची आहे ती पाच दिव्यांची आरती ज्योतीची करायची असते. तर अशा प्रकारे मी या देवांना पण नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे हा स्वयंपाक आपला रेडी.